हुशार मित्र आहेत रे तुझे, त्यांनी पकडलं आम्हाला एकदम ऍक्टर्स म्हणून. हा.
কিন্তু এরা কি করে জানবে যে আমরা অ্যাক্টিং করছি?
कुछ ओवर एक्टिंग करी के शू है?
अरे बास आता, तुम्ही काय ह्यांच्या वयाचे आहात का? किती ताणताय? हे सगळे मिळून तुमची खेचतायत आता.
काही थांब ना.
मी तुम्हाला सांगते, आम्हीच साहिलचे आईवडील आहोत, खरेखुरे आईवडील.
अगं काय ग मनीषा, तू अजून सुद्धा आहे तशीच आहेस हं? अगदी. हिला बघ आता, हिला लँग्वेज पण समजत नाहीये तरी सुद्धा परफेक्ट कॅच केलं ना तिने. हा, ते काय गरज होती लगेच खरं सांगायची? जरा जरासं तू हे सगळं सांभाळून घेतलं असतं तर मस्त खेचली असती त्या सगळ्यांची. खूप मज्जा येत होती खरं तर. क्या है भावेश भाई, मेरे से नहीं हो पाया, आप तो कुछ करना चाहिए. अरे थोड़ा सा सेंस ऑफ ह्यूमर, थोड़ी हंसी मजाक सिखाना चाहिए उसको.
અરે પણ મને તો આવી જ મનીષા પસંદ છે હો.
अरे.
और मनीषा कभी भी झूठू નથી બોલી પાતી.
ते बस बस बस, हे भूक वगैरे ते सगळं ठीक आहे बाई, पण हे काय काय चाललंय जरा कळेल बाई? डोक्याचं ना दही झालंय बाबा. म्हणजे सॉरी, भाषेसाठी सॉरी, पण भाई हे काहीच कळत नाहीये. कळेल का आम्हाला हे काय आहे? म्हणजे तुमच्यातले खरे कोण आहे, खोटं कोण आहे, काय चाललंय भाई हे?
बापरे, म्हणजे आता तुम्हाला पूर्ण स्टोरी ऐकायची आहे का?
हा भाई, मोठं महाशब्द कोड आहे, सोडवलं तर मिक्सर देईन.
आपको कौन लगता है, हाँ? कौन होंगे असली माँ बाप?
हाँ.
मी सांगू? तुमचं नाव मनीषा आहे ना? म्हणजे तुम्ही साहिलच्या खऱ्या आई.
नावावरून कसं ओळखलास?
नाही, तुमच्यावर केलेली कविता आम्हाला सापडली.
ओ.
अरे हाँ, मुझे ना उसका पहले वाला याद है. एक सेकंड, एक सेकंड, बताती बताती, रुको रुको रुको. अरे हाँ, मनीषा मनीषा माझी मनी माव, मनीषा मनीषा तुला गिळू की खाव. राइट ना?
क्या बात है, क्या बात है बघ मनीषा अजून तिच्या लक्षात आहे.
याद आ गया मुझे.
हे पण तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की ही एक सलग कविता आहे, तशी सलग नाही आहे ही कविता. प्रत्येक चार ओळींच्या मागे कुठला तरी प्रसंग घडला होता. आणि आत्ता मैत्रिणीने जे म्हणजे ज्या चार ओळी ऐकवल्या त्याच्यात तो मनीमो मला नाही हा म्हणालाय.
ऍक्च्युली मी एक मांजर उचलून आणलं होतं रस्त्यावरून आणि मला ते पाळायचं होतं, पण आई तिला प्राण्यांच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन सोडून आली. मग मी खूप रागावलो आणि मग ती कविता केली.
म्हणजे मला राग आला की मी चित्र काढते, तसं तुला राग आला की तू कविता करतोस?
हो, म्हणजे तो खूप लहान असल्यापासून कविता करतोय आणि खूप छान कविता करतोय. खरं तर त्याच्यामध्ये हे गुण आलेत मनीषाचे. मनीषा पण खरंच खूप छान कविता करते, खूप छान. मी माझी ओळख करून देतो आधी. मी शिरीष प्रधान, साहिलचा ओरिजिनल बाप आणि मनीषाचा पहिला नवरा. नाही पण मनीषा, खरं सांगू का, मला खरंच तुमच्या दोघांचं कौतुक वाटतं. कसं काय तुम्ही राग आलेला असताना अशा कविता वगैरे करू शकता किंवा तासन तास बसून एखादं पुस्तक वाचू शकता. कमाल आहे बाबा, खरंच कमाल आहे. मनीषा, तुला आठवतंय साहिल 5वी किंवा 6वी मध्ये असेल आणि एक निबंधाची स्पर्धा होती त्याची. पहिलं बक्षीस मिळालं होतं त्याला त्याच्या निबंधासाठी. आई वडिलांवरती निबंध लिहायचा होता आणि त्या निबंधात आमच्या दोघांवरती इतकी छान कविता केली होती त्यांनी. ती कविता ऐकून इतके ढसाढसा रडलो होतो आम्ही.
आणि त्याच्यानंतर आम्ही दोघं रडलो, ते आम्ही दोघं वेगळे झालो तेव्हा.
आई प्लीज, इमोशनल ड्रामा नको ना आता, प्लीज.
नाही रे, कौतुकानेच सांगते मी.
आणि त्याच दरम्यान आमच्या दोघांच्यात खूप भांडणं सुरू झाली होती. खूप भांडायचो आम्ही आणि कारणही तसंच होतं खरं तर. मी प्रचंड वर्कोहोलिक, ध्येय आणि ॲम्बिशन त्याच्या मागे पळायचो. खूप काही करायचं असायचं मला, वेळच नसायचा. आणि माझ्या अगदी विरुद्ध होती मनीषा. तिच्याकडे खूप टॅलेंट आहे, पण टॅलेंट असून सुद्धा अस्सल गृहिणी.
तिला फक्त स्वयंपाकघर, स्वयंपाक करायचा, सगळ्यांना जेवायला घालायचं, एवढंच, बाकी काही नाही. मी तिला नेहमी सांगायचो, अगं इतक्या छान कविता करतेस तू, त्या सगळ्या आपण एकत्र करूया आणि पब्लिश करूया. पण नाही, नाही म्हणजे नाही. तिचं नेहमी मला हेच सांगणं असायचं की त्या कविता मी माझ्या स्वतःसाठी करतेय.
खरंच होतं पण ते.
અરે શિરીષભાઈ, તમારું અધૂરું કામ મેં પૂરું કરી દીધું છે. मैं पब्लिशर को मनीषा की सगळी पोएम दे दी है और अगले महीने वो सब पोएम पब्लिश करने वाले हैं.
क्या बात है।
क्या बात है, क्या बात है भावेश भाई.
वा, क्या बात है डॅडी, वा वा.
मनीषा कॉंग्रॅट्स. खरंच मी आज खरंच खूप खुश आहे. आणि मनीषा, आपण दोघं जण वेगळं होणं हा किती योग्य डिसिजन आहे लक्षात येते ना तुझ्या? पण भावेश भाई, thank you so much.
અરે ભાઈ, thanks મને શું કામ કયો છો? આપણા દીકરા સાહિલને કયો. આજ એને લીધે જ આપણે ચોગે જણ સાથે છીએ નહીં, ખુશી ખુશી આપણી જિંદગીમાં.
ये बात तो है.
राइट.
अरे माझं काही नाही यार, तुम्ही एकमेकांसाठीच बनलेले आहात, मेड फॉर इच अदर आहात.
मनीषा मनीषा, तू बडबड गाणी, तू रात्री झोपवणारी राणीची कहाणी. मनीषा मनीषा, माझी मनीमाऊ, मी चिडलो रडलो तरी मला सोडून नको जाऊ.
आई, आई.
ज्या वयात मुलांना आईवडिलांची सगळ्यात जास्त गरज असते त्याच वयात हा मुलगा आम्हाला समोर बसून समजावून सांगत होता. तो सांगत होता, आई बाबा मला तुम्ही दोघेही खूप आवडता,
पण स्वतंत्रपणे. तुम्ही दोघं जण वेगळे वेगळे असता तेव्हा खूप छान माणसं असता, पण तुम्ही दोघे जेव्हा एकत्र येता तेव्हा तुम्ही तुम्हीच राहत नाही.
साहिल ठामपणे म्हणाला, आई बाबा मला तुम्ही आनंदी असायला हवं आणि जर तुम्हाला वेगळं राहून तसा आनंद मिळणार असेल तर माझ्यासाठी अडकू नका.
ज्या वयात खरं तर रडत रडत आईवडिलांच्या कुशीत शिरायचं असतं मुलांनी, त्या वयामध्ये हा दोन्ही खांद्यांवरती रडणाऱ्या आईवडिलांना थोपटत असायचा.
ए बास यार बास, खूप इमोशनल व्हायला लागले आता, बास करा ना प्लीज.
अरे क्या बस, अरे हीरोइन की एंट्री बाकी है मेरे दोस्त.
ओ
अरे मैं हूँ मैत्री रॉय, साहिल की फ्रेंड भी और माँ भी। सीरीज के कोलकाता का होटल का इंटीरियर मैंने ही किया था और तब से लेके आज तक इसके मन के इंटीरियर में मैं ही हूँ। इसका विटी सेंस ऑफ ह्यूमर, लड़कियों के लिए रेस्पेक्टफुली पेश आना, ओवर एम्बिशियस नेचर, आय हाय मुझे इससे प्यार हो गया। तो मैंने क्या किया, मैंने अपना बंगाली जादू चला दिया। हाँ, और पता है क्या किया, डायरेक्टली मैंने इनको कह दिया আমাকে বিয়ে করবে, लाइक that. ऐसे ही हंसा था उस टाइम। तो मैंने कहा भाई इतनी खूबसूरत वाइफ इसके बाद तुमको नहीं मिलने वाली, मतलब यंग वाइफ, राइट ना।
Correct correct.
फिर इसने कहा कि मनीषा से पूछना पड़ेगा। तो मैंने कहा भाई मनीषा से क्यों, तुम दोनों का तो डिवोर्स हो गया है ना, तो इसमें परमिशन लेने के क्या है। तो मुझे पता चला कि ये इंसान अभी तक मनीषा और साहिल के बिना कुछ नहीं करता। तो भाई मैंने सोच लिया ये अलग अलग मीटिंग करके टाइम वेस्ट करके कोई फायदा नहीं है। बंगाल टाइगर हूं, ये आप लोग तो सौरभ गांगुली का एग्रेशन देखे ही होंगे, लाइक that मैंने भी अटैक कर दिया, मनीषा और साहिल को सामने बिठा दिया और मैं भी सामने बैठ गई। फिर मैंने कहा कि मुझे सीरीज से प्यार है, मैं शादी करना चाहती हूँ। ये बॉस और सेक्रेटरी वाला प्यार नहीं, वो मराठी में क्या कहते हैं, एक मिनट एक मिनट, क्या बोलते हैं मराठी में, अरे हाँ भांगड़। ये भांगड़ नहीं है भाई, ये रियल प्यार है, सच्चा प्यार। तब मैंने सीरीज से शादी किया। और रहा साहिल की बात, वो तो আমার জীবन, আমার সোনা।
मी हिला पहिल्यांदा भेटलो ना तेव्हा मला म्हणाली, काळजी नको करू साहिल, सावत्राईचा जाच नाही करणार मी, छान प्रेमाने वागेन तुझ्याशी, आपण मस्त मजा करू, मी तुला टागोर वाचायला देईन, रवींद्र संगीत ऐकवीन, बंगाली मिठाया देईन. मी विचार केला, म्हणलं हे बेस्ट आहे, मला खूपच आवडली. मी म्हणालो मुझे लडकी पसंद है माँ.
और पता है, सबसे मजेदार बात है कि हम दोनों का शादी का शॉपिंग मनीषा और साहिल ने ही किया है। <laughs>
और जिस दुकान में इसने शॉपिंग की ना, वो मेरी ही दुकान थी। वो पटेल एंड सन्स साड़ी की दुकान। और मेरी जिंदगी में मनीषा ऐसी पहली औरत मैंने देखी है जो एक भी मिनट बार्गेन नहीं किया और फटाफट पूरा शॉपिंग करके निकल गई। ऐसी सुपर फास्ट औरत मेरे जिंदगी में पहली बार देखी हो। और देखते ही देखते मुझे उससे लव जाला है।
तू नाही मनीषा.
प्रपोज कैसे किया बताओ? थांबा थांबा, मीच सांगतो. यांच्या दुकानात माझा नंबर होता. अनेक दिवस मला मेसेज करत होते. यांना वाटलं आईचा नंबर आहे, आणि तेव्हा व्हॉट्सअप वगैरे काहीच नव्हतं ना, टेक्स्ट मेसेजेस करत होते. मी सुद्धा या बाजूने यांच्याबरोबर चॅटिंग करत होतो. थोड्या दिवसांनी मला लक्षात आलं की माणूस खरंच जेन्युइन आहे, खूप चांगला आहे मनाने. मग आईला समजवायचा प्रयत्न केला, म्हणालो की तू बघ, भेट तरी यांना एकदा. आई ऐकायलाच तयार नव्हती.
फिर ये तीन लोग मेरी दुकान पे आए, मैत्री, शिरीष और साहिल. फिर क्या था, वो लोग ने हमको इतना सपोर्ट किया, इतना सपोर्ट किया कि मैंने मेरा शेयर बाजार का पूरा धंधा छोड़ के ये मनीषा नाम के शेयर में मेरा पूरा प्यार इन्वेस्टमेंट कर दिया है.
क्या
वापस इन्व्हेस्टमेंट चालू.
फिर वो कॉलेज में जैसे प्यार करते हैं ना, वैसे ही हम लोग डेट पे जाना चालू कर दिया हो. और फाइनली पिछले साल ही हमने शादी कर ही ली.
तर अशी आहे माझी बाबा, मा, आई, डॅडी यांची लव्ह स्टोरी. पत्त्यांमधले चार चौघे, चार चौघे राजा राणी. एक राजा इस्पिकचा, त्याच्या मनात बदाम, बदामाच्या राणीविना आडे त्याचे काम. एक किलवरची राणी, हसू तिच्या गाली, चौकट मोडून चौकट राजा सवेती निघाली. जोड यांना नाही तरी तोड यांना नाही, विलग जरी हे सलग तरी, काडीमोड यांना नाही. यांच्या खेळा वाचून माझी अपुरी कहाणी. पत्त्यांमधले चार चौघे, चार चौघे राजा राणी. म्हणून मी माझं नाव फक्त साहिल एवढंच लावतो. एकतर साहिल किंवा मग साहिल प्रधान ओक रॉय पटेल.
पण मला फार आवडली यार तुझी सगळी फॅमिली. काय गोड आहेत यार सगळे. आणि सगळ्यात मेन मला काय आवडलं, तू किती थर्ड क्लास असलास तरी सगळ्यांचं तुझ्यावर प्रेम आहे.
Full respect, full respect.
Sahil, actually ना तुझ्या फॅमिलीसाठी, फक्त तुझ्या फॅमिलीसाठी मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे.
अरे मी पण.
झकास.
त्यांना साहिलचे सगळे अफेअर्स माहिती आहेत. असं कसं होईल?
हो मग त्याला काय, मी त्यांना सगळं सांगतो. मी माझ्या आई वडिलांपासून काहीही लपवत नाही. त्यांना माझ्या आयुष्यात जे काही घडतं ते सगळं माहिती असतं. आम्ही खूप क्लोज फ्रेंड्स आहोत यार, 5 जण. आपला कसा 6 जणांचा ग्रुप आहे तसा आमचा तो 5 जणांचा ग्रुप. आणि आत्ताच सांगतो, दरवर्षी 31 डिसेंबरला आम्ही भेटून पार्टी करतो. हा, सो मी तुमच्या पार्टीला येऊ शकणार नाही, मला त्यांच्याबरोबर वेळ घालवायचा, आत्ताच सांगून ठेवतो.
बरं आहे, म्हणजे आपली पार्टी मस्त होईल. नाही, I am just kidding. जा रे जा तू.
पण तुला माहिती का, मी एकटीच होते हा जी एकदम कन्फर्म होते, बाकी सगळे डाऊट खात होते. मला माहित होतं. मी म्हणलं साहिल इतका येडा आहे ना, त्याची फॅमिली पण येडीच असणार आहे.
हा, हे बरोबर सांगते, ही खरंच कॉन्फिडंट होती. सॉरी यार, आम्ही तुला असं उथळ वगैरे समजलो.
सॉरी काय म्हणतोयस गौरव, उलट मी तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणायला पाहिजे, कारण तुमच्यामुळे खूप दिवसांनी माझे आई वडील मला भेटले.
झालं, thank you, sorry, I love you सगळं म्हणून झालं. आणि तू असशील मच्युअर वगैरे, पण आम्हा सगळ्या सॉरी परत चिडतील माझ्यावर. मला तरी तू असाच डोळे मारणारा, गोविंदाचे डायलॉग म्हणणारा असा छचोर तू आवडतोस.
तुलाच का, आम्हालाही साहिल असाच आवडतो. खरं सांगतोय, ही जी एनर्जी आहे ना तुझी, ती बेस्ट आहे, ती ठेव बाबा.
नाग बोला मैं बड़ा मैं बड़ा, शिवशंकर के गले में पड़ा. भक्त बोला तू कैसे बड़ा, तेरे फन पे तो कन्हैया खड़ा.
वा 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 वा.
अरे कभी कभी पत्ता गलत गिर जाता है, होता है. कभी कभी सचिन तेंदुलकर भी 0 पे आउट हो जाता है. और बची बात इस दौलत की, तो सोना जैसे प्यार करने वाले लड़की के सदके में इसके 10 गुना दौलत मैं तुझ जैसे गरीब के झोली में डाल सकता हूं.
<laughs> लेकिन अभी मैं तुम्हारे झोली में कुछ डालना चाहता हूँ. अरे भाई, तेच सांगत होतो, ते तुझे जे ओरिजिनल बाबा आहेत ना, अनिल कपूर, त्यांनी माझ्याबरोबर जरा एक खुफिया मीटिंग घेतली.
बाथरूम मध्ये?
बाथरूम मध्ये नाही, इतकी खुफिया नव्हती. तर त्यांनी मला तुला द्यायला काहीतरी दिलंय.
तुझ्याकडे का दिली, मला का नाही दिली डायरेक्टली?
सांगतो.
ठीक आहे.
नाही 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 बाई, नाही नाही बाई, जमणार नाही, जमणार नाही बाई, पैसे नाही घेऊ शकत आपण.
अरे काय नाही? अरे पण नाही काय, घे ना. अरे काय जमणार नाही? अरे बाबा,
बाई, आपला एक उसूल आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा.
<laughs> म्हणणार म्हणणार म्हणणार. खरं सांगू का तुला?
हा,
तुला हे असं सगळं बोलताना बघून ना माझ्या एका जुन्या मित्राची आठवण आली. खूप जुना मित्र, म्हणजे कॉलेजमध्ये असताना सेम टू सेम तुझ्यासारखा बोलायचा, अगदी तुझ्यासारखा. <laughs> एकदम नॉस्टॅल्जिक दिवस, म्हणजे आजचं सगळंच एकदम बघून असं. चल हे ठेव, हे
हे काय काय आहे,
कदाचित साहिलचा नॉस्टॅल्जिया असू शकतो.
काय काय आहे हे?
कसं आहे ना, आमचं एक इंदोरचं जुनं घर आहे, म्हणजे जुनं घर जिकडे आम्ही सगळीजणं राहत होतो. म्हणजे साहिल लहान असताना आम्ही तिथे राहायचो. ते घर खरं तर आता भाड्याने दिलेलं आहे, पण त्याचं जरा रिनोव्हेशन करायचं होतं म्हणून मी गेलो होतो आता तिकडे. त्यावेळेला बरंचसं जुनं सामान काढत असताना एक लेटर बॉक्स सापडला मला तिकडे. त्या लेटर बॉक्समध्ये ही काही पत्र सापडलीत साहिलच्या नावाने आलेली.
पत्र आहेत, कोणाची आहेत?
काय माहीत कोणाची आहेत, नाही म्हणजे मी फोडून नाही बघितलीत. आता साहिलला चाललेली पत्र आहेत म्हणजे मैत्रिणीचीच असतील कदाचित. नाही म्हणजे जॉब लेटर सुद्धा असू शकतील त्याच्यामध्ये, किंवा आणखी कुठली. पण नेमकं एखादं लेटर उघडायचं आणि काहीतरी इमोशनलच निघालं तर कसं आहे ना, साहिलनी नेहमी आमची पर्सनल स्पेस जपलेली, अगदी नेहमी. तर आमचंही कर्तव्य आहे त्याची पर्सनल स्पेस जपण्याचं, म्हणून नाही बघितली.